नमस्कार मंडळी, तर ह्या दिवाळीला नक्की हे चितळेचं गुलाबजाम प्रीमिक्स यूज करून बघा, खूप मस्त बनतात. मी चारशे ग्रॅमचं हे प्रीमिक्स घेतलं आहे आणि त्याला साधारणतः एक कप मला दूध लागलं आहे. दूध हे ऑप्शनल आहे, तुम्ही पाणी देखील घेऊ शकता. आपलं पीठ छानपैकी मळून झालं की त्याचे आपण असे छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहोत आणि दुसरीकडे आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक किलो साखर घेतली आहे आणि दोन ग्लास आपण पाणी घेणार आहोत. ह्याला छानपैकी उकळी येऊन देणार आहोत. उकळी आली की त्यामध्ये केशर आणि इलायची पावडर आपण ॲड करणार आहोत आणि ह्याला हलकंसं घट्ट होईल असं करायचं आहे, तार बनवून नाही द्यायची आहे. आणि दुसरीकडे आपण आता आपले जे बॉल तयार आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. बॉल आपण तेलात सोडले की ते ऑटोमॅटिकली वरती येतात आणि ते वरती आले की मग त्याला आपण पलटायचं. अशा प्रकारे हलक्या आचेवर आपण हे सगळे बॉल्स तयार तळून घेणार आहोत. आणि हे आपले तळून झाले की ह्याच्यातलं तेल व्यवस्थित निथळायचं आहे आणि हे आपण पाकामध्ये ॲड करणार आहोत. थोड्या वेळासाठी हे आता मुरत ठेवू.